नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकन कोल्हापुरी बनवणार आहोत. त्यासाठी हा मसाला घेतलेला आहे, पण त्याआधी आपण चिकन मॅरिनेट करूया. हे आपण एक जवळपास 0.75 किलो चिकन आहे, त्यात आपण 1 चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार थोडंसं मीठ आणि आलं लसूण पेस्ट. हे सर्व आता एकत्र करूया. आता हे एकत्र केलेलं आहे, आपण मिक्स केलेलं आहे. यामध्ये अर्धा लिंब पिळणार आहोत आपण. बी काढून टाका असेल तर त्याच्यातली. आता हे चिकन अर्धा तास मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवूया आणि आता आपण गरम मसाल्याची तयारी करूया. फक्त फ्राय करायचं आहे. आता 1 चमचा जिरं, 2 वेलची, 4-5 लसूण पाकळ्या, तमालपत्र, 1 छोटा तुकडा दालचिनी, छोटीशी जावित्रीचा तुकडा, 1 स्टार फूल, 4-5 मिरी, 4-5 लवंग, थोडीशी खसखस आणि सुकं खोबरं थोडंसं. हे आपल्याला थोडंसं 1-2 मिनिट गरम करायचं आहे.
आता यामध्ये आपण 4-5 बेडगी मिरची घेऊया. आपला गरम मसाला आता फ्राय होत आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे थोडं थंड झालं की मग मिक्सरला लावून घेऊया. आपला मसाला तयार झालेला आहे. वास खूप छान येतोय. आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. आपण कढई ठेवले तापत. आता त्यामध्ये तेल टाकूया. एक मोठा चमचा तेल टाकूया. तेल तापत आलं की मग कांदा टाकूया. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत मी. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत शिजू देऊया. आपला थोडा कांदा शिजत आला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. कांदा टोमॅटो चांगला शिजू देऊया. आपला कांदा आता शिजत आलेला आहे. आपण त्यात एक मिरची टाकूया. एक लांब लांब कापून टाकूया. आपला आता कांदा चांगला शिजत आलेला आहे. आता आपण यामध्ये मसाला टाकूया. गॅस कमी करूया थोडा. मसाल्याला वास खूप छान येतोय. एक 2-3 चमचे टाकूया. आपण दुसरा कुठलाच मसाला टाकणार नाही आहोत. हा तयार केलेला मसालाच टाकणार आहोत.
गॅस कमी करा आणि आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकणार आहोत. हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला कितपत तिखट हवंय त्याप्रमाणे तुम्ही मसाला टाका. आता यातमध्ये आपण थोडं पाणी टाकूया. पाणी थोडं कमी टाका कारण चिकनला पाणी सुटतं. आपण मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं कमी टाका मीठ. आणि आता आपण झाकण ठेवून एक 5 मिनिट ठेवणार आहोत. चला, एक जवळपास 15-20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया. चिकन हाडापासून वेगळं होत चाललंय, म्हणजे आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. हे बघा, आपल्या ताज्या मसाल्यांचा वास पण खूप छान येते. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया. तर आपली चिकन कोल्हापुरी इथे तयार झालेली आहे. आपण 15-20 मिनिटं वाफेवर ठेवलं तेव्हा तुम्ही एक मध्ये मध्ये 2-3 वेळा चमचा मारा, म्हणजे खाली लागणार नाही. तर आपण सर्व करायला घेऊया. गॅस बंद करूया. चला, आता आपण सर्व करायला घेऊया.
आपली चिकन कोल्हापुरी खूप छान झालेली आहे. रंग, वास. आता ही आपण भातासोबत खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो, नानसोबत खाऊ शकतो. गरम गरम नान, त्याला बटर लावूया थोडा. आणि थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.